नमस्कार, माझं एक ब्लँकेट होतं, हे बघा हे पूर्ण असं जळालं, म्हणजे मच्छरची अगरबत्ती लावलेली होती शेजारी, चुकून जळलं ते. जळल्यामुळे आता ते फेकून कसं द्यायचं, मग तेवढाच भाग मी कापला आणि ते ब्लँकेट व्यवस्थित त्याला पट्टी लावून तयार केली. मग आता हे राहिले तुकडे, त्या तुकड्यांचं काय करायचं, तर त्याचं मी उत्तम एक पायपुसणी करणार आहे. निदान माझ्या दुकानापुढे टाकता येईल आणि पायपुसाला पण उपयोगी होईल, बरोबर ना? तर टाकून द्यायचं नाही, टिक टाकाऊपासून टिकाऊ करायचं, बरोबर? तर चला मग आता बघा हे तुकडे सगळे तुकडे होते ना, ते तुकडे मी एकत्र केलेले आहेत. आता हे तुकडे तुकडे या मापातले घेऊन याला असं व्यवस्थित तुम्ही बघू शकता याला जोडून घेणार. हे कडेपर्यंत आहे ना असं जोडून घेणार, जेणे की आपल्याला ते एकसारखं चौकोन भाग करता येईल. हे बघा मी हे असं व्यवस्थित जोडून घेतलेलं आहे. हं? असा एक भाग झाला. आता दुसरा भाग परत ह्याच्यावर जोडणार आहे. आता हे दोन तीन पीस जोडलेले आहेत आणि हे जॉईंट आलेलं आहे ना, हे एकत्र एका बाजूला न घेता इकडे एक टीप ह्या बाजूनी करणार आहे, म्हणजे मऊपणा राहील. हे बघा असा सरळ एक बाजूनी घेणार ह्याला टीप, कारण तो चिरवा होईल. दुसरी ही टीप मी ह्या दिशेला एक घेणार, म्हणजे बघा तो प्लेन व्यवस्थित होईल. हे बघा बरोबर आहे, म्हणजे व्यवस्थित एकसारखं राहील, हे जाडपणा राहणार नाही. तसंच ह्याला पण टीप मारणार मी कडेपर्यंत. बघा हा आता चौकोनी भाग हा पूर्ण आयत आकृतीत झालेला आहे. आता ह्याला आहे ना आपण ह्या साईजमध्ये जरा चांगलं जाड कापड घ्यायचं आणि ह्याच्या आत लावायचं. ह्या मापामध्येच मी कापून घेतो आणि याला लावतो. बघा हे खाली आहे ना, ह्याला जाड अस्तर सारखं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती हे उलट बाजूला आपण टिप्पा मारलेलं होतं ना, हे आतमध्ये घालायचं आणि फ्रेश जे स्वच्छ आहे ते आपण ह्याच्यावरती ठेवायचं ह्या हिशोबाने, आणि याला पूर्ण कडेपर्यंत व्यवस्थित शिवून घ्यायचं. हे बघा हे असं ठेवलं की ह्या पद्धतीने आपण ह्याला चारी बाजूनी शिवून घ्यायचं. मी शिवून घेतो ह्याला, तुम्ही बघू शकता. आता बघा मी ही चारी बाजूनी व्यवस्थित असं ह्याला शिवून घेतलेलं आहे आणि आता जेवढा आकार आहे ह्या आकाराने असं हे पूर्ण कापून काढायचं साईडचं. हे बघा व्यवस्थित साईडनं काढून घ्यायचं, म्हणजे हा ह्याच्यासारखा सेप राहील. हे बघा, हे सेप असा राहील. आता जे वाढलं असेल ते काढून टाकायचं आपण साईडने. हे बघा, आता हे मी पूर्ण आहे ना व्यवस्थित पायपुसणीसारखं आकार कापून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्या खाली पण मी अस्तर लावलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण आहे ना काय करायचं, हे कापड खालचं खालचं हलू नये म्हणून ह्याच्यावर एक दोन चार आपण एकसारख्या टिपा मारून घ्यायच्या. आहे बघा, अशा अशा सरळ टिपा मारून घ्यायच्या. तसंच ह्या दिशेला पण आहे ना समान अंतराने अशा टिपा मारून घ्यायच्या व्यवस्थित. अशा लाईनशीर टिपा मारायच्या, ह्या लाईनशीर मारायचा, मध्ये मारायच्या आणि याच्यामध्ये मारायचा, म्हणजे हा चेक्सचा होईल. तर बघा, मी आडव्या आणि उभ्या टिपा मारलेल्या आहेत, तुम्हाला बघू शकता तुम्ही, हे व्यवस्थित दिसेल आहे की नाही, दिसतं ना टिपा. एक तुम्ही म्हणाल गोधडी शिवली का, पण नाही, हे आतलं कापड हलवू नये, वरचं कापड वरच्यावर. आणि हे मऊ मऊ आहे ना, पायाला छान वाटेल. हा, आता मी साईडने याला बॉर्डर लावतो. आता बघा, दोन दोन इंचाच्या मी ह्या पट्ट्या बनवलेल्या आहेत त्या, हे पण टाकाऊ कापडातलंच आहे, तर त्याचंच मी याला जोडून एक सलग पट्टी बनवणार आहे आणि ते साईडनी त्याची बॉर्ड त्याची बॉर्डर बनवणार आहे. आता हे बघा, ही पट्टी ह्याला साईडनी लावणार मी आणि त्याची बॉर्डर बनवणार. अशी पूर्ण साईडनी लावून, हे बघा, अशी साईडनी लावून त्याची सुंदर अशी, हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा अशी पूर्ण याची बॉर्डर बनवणार आहे का नाही. बघा, ही पट्टी लावत चालू आहे बॉर्डरची. आता इथं राऊंड भाग आहे, राऊंड भाग असेल ना असा ओढून धरायचा, हे बघा असं ओढून धरायची वरची पट्टी आणि त्याला परत सरळ ह्या हिशोबाने जाऊ द्यायची. सरळ भाग आला की सरळ जाऊ द्यायचं आणि राऊंड भाग आला की परत अशी खालचं कापड खाली ठेवायचं, वरचं कापड वरचं असं वळून ह्याला आकार देत देत वळणदार असं घ्यायचं. आता हे कडेपर्यंत मी लावणार आहे. हे बघा, मी आता असे आहे ना पट्टी सरळ लावत लावत राऊंड भागाने हे घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ही साईडनी पट्टी आहे ना अशी लावून घेतलेली आहे. आता याला नख मारून घेतलं मी आणि हे असं दुमडून घ्यायचं. हे बघा, असं दुमडून घ्यायचं आणि हे बघा असे दुमडून घ्यायचं व्यवस्थित साईडनी. आता मी दुमडून घेऊन याच्यावर मशीन मारणार आहे.
हे बघा, आता मी दुमडत दुमडत ह्याला कव्हर करत करत मी इथपर्यंत व्यवस्थित आलेलो आहे. झालं हे. आणि आता बघा, हे चारी बाजूनी झालेलं आहे व्यवस्थित, तुम्ही बघू शकता. आणि ह्या बाजूनी पण ही बॉर्डर झालेली आहे, हे बघा पायपिंग सारखी. आणि ह्या बाजूनी पण असं व्यवस्थित झालेली आहे. कशी वाटली पायपीस पायपुसणी सांगा बर. हे बघा, ह्या बाजूनी पण आतमध्ये पण व्यवस्थित आहे आणि दिसायला पण छान आहे, है की नाही? बघा, आता ही तयार झालेली पायपुसणी आहे. याच्यावर आपण पाय ठेवून मस्त व्यवस्थित र मऊ मऊ मऊपणा येऊ शकतो, आहे की नाही? आणि धुवायला पण सोपं आहे आणि लवकर वाळेल पण. बघा बरे, आहे की नाही? तर बघा, मी पूर्ण पायपुसणी अशा टाकलेल्या तुकड्यातून, पडलेल्या तुकड्यातून बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता, आहे की नाही कशी पायपुसणी. याला साईडनी बघू शकताय, बघा साईडनी मी पायपिंग सारखी अशी पट्टी लावलेली आहे. आणि हे ब्लँकेट जुनं होतं जळालेलं, पण त्याचं कट करून चांगलं कापड वेगळं काढलं आणि ही पायपुसणी तयार केली. पाठीमागं पण असं त्याला अस्तर लावलं जाड. आता बघा, ह्याच्यावर आपण मऊ मऊ आहे, ह्याच्यावरती आपण पाय पुसू शकतो, आहे की नाही? मग तुम्ही पण करा प्रयत्न. अहो, टाकाऊपासून टिकाऊ केलंच पाहिजे आपण, आहे का नाही? त्याला तर म्हणतात टेलर, बरोबर ना?